नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मुंबई गोवा महामार्गावर खोपी फाटा येथे भरदिवसा हवेत गोळीबार. स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वी रत्नागिरीत राजकीय भूकंप होणार असल्याचे संकेत स्पष्ट. रत्नागिरी जिल्ह्यात मनसे पदाधिकारी नियुक्त्या करण्यात आल्या रद्द. रत्नागिरीत कर्करोग निदान अत्याधुनिक मोबाईल व्हॅनचं उद्घाटन. आणि यंदा मान्सून वेळेआधीच राज्यात दाखल. खेड तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावर वेरळ येथील खोपीफाटा परिसरात धक्कादायक घटना घडली आहे. दोन अज्ञात तरुणांनी दुचाकीवरून पाठलाग करत एका कारला थांबवलं. कारवर प्रथम दगडफेक करून काचा फोडल्या आणि नंतर एका तरुणाने थेट रिव्हॉल्वर बाहेर काढून हवेत गोळीबार केला. ही घटना भरदुपारी घडल्याने परिसरात प्रचंड घबराट आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कोकणात दिवसाढवळा अशा पद्धतीने खुलेआम फायरिंग होण्याची ही पहिलीच घटना असल्याचं सांगण्यात येतंय. दुचाकीवरील दोघांनी कारसमोर आडवी लावून आधी दगडफेक केली, त्यानंतर शिवीगाळ करत एका तरुणाने रिव्हॉल्वर काढून हवेत गोळी झाडली. हे सगळे प्रकार काही सेकंदात घडल्याने कारमधील व्यक्ती घाबरून गेले. सुदैवाने कुणालाही दुखापत झाली नाही. घटनेनंतर खेड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेनेचं मोठं प्राबल्य आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रवेशाचा धडाकेबाज कार्यक्रमच शिवसेना नेते रामदासभाई कदम, पालकमंत्री उदय सामंत यांनी हाती घेतलाय. आता पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांकडून कोकणात उत्तर रत्नागिरी जिल्ह्यात राजकीय भूकंप होणार असल्याचे संकेत स्पष्ट देण्यात आले आहेत. थेट व्यासपीठावरूनच राज ठाकरे यांच्या शिलेदाराला पक्षप्रवेशाची ऑफर देण्यात आली आहे. त्यामुळे खेडचे माजी नगराध्यक्ष आणि राज ठाकरे यांचे कोकणातील शिलेदार वैभवजी खेडेकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले. खेड येथील माजी आमदार संजय कदम यांच्या चिचघर गावात आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री उदय सामंत यांनी राज ठाकरे यांचे शिलेदार वैभव खेडेकर हे व्यासपीठावर उपस्थित असताना हे व्यासपीठ शिवसेनेसाठी असेच कायमस्वरूपी राहावं असं सांगत खेडेकर यांना पक्षप्रवेशाचं थेट सूचक निमंत्रण दिलं.
इतकंच नाही तर शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांनी आपल्या भाषणात वैभव खेडेकर यांचा राजकीय गुरु मीच आहे, आपणच त्यांना यावेळी पहिल्यांदा राजसाहेबांकडे घेऊन गेलो होतो अशी आठवण सांगत ही सगळी आपलीच माणसं आहेत आणि म्हणून सांगतो आपण सगळे एकाच कुटुंबातली माणसं आहोत अशा शब्दात रामदासभाई कदम यांनी वैभव खेडेकर यांचंही कौतुक केलं.
आमची देखील अडचण आता दूर झालेली आहे, कारण संजय कदम एवढे हुशार आहेत. त्यावेळी संघर्ष होता तर हळूच कुठेतरी माझं नाव घ्यायचे आणि भाईंचा गैरसमज व्हायचा. पण भाई आता तुम्ही सगळे एका रांगेत आलाय, त्याबद्दल भैरवनाथाला मी धन्यवाद देतो की भैरवनाथानं तुमच्या नेतृत्वाखाली आमच्या संजय रावांना सुबुद्धी दिली आणि तुम्ही सगळ्यांनीच आमच्यासारखं भाईंचं नेतृत्व स्वीकारलं. आता भैरवनाथाची कदाचित ही देखील इच्छा असू शकते की जे व्यासपीठ इथं तयार झालेलं आहे हे व्यासपीठ तसंच्या तसं भाईंच्या नेतृत्वाखाली राहावं. वैभवजी, अरे मी असं म्हणतोय, आध्यात्मिक कार्यक्रम आहे, राजकीय चर्चा या ठिकाणी होऊ नये. संजयजी, तुमचं मनापासून कौतुक करतो आणि भविष्यामध्ये या नात्यानं भाईंच्या नेतृत्वाखाली तुम्हाला जी काही ताकद या परिसरामध्ये द्यायची आहे ती देण्याची ग्वाही देखील देतो.
लेकिन समझने वाले को भी इशारा काफी होता है. काय लोकांना कळलं असेल काय म्हणतोय ते, पण फसू नका लोक, फसू नका. वैभव खेडेकर देखील माझेच कार्यकर्ते आहेत. मी त्यांचा राजकीय गुरु आहे, त्यांचा देखील त्याला राज ठाकरे घेऊन जाणार देखील मीच आहे. त्याला विचारा, मी सगळे घेऊन गेलो राज ठाकरे. म्हणून सगळी आपली सगळी आपण सगळे एका कुटुंबातली माणसं आहोत, एका कुटुंबातली आपण सगळी माणसं आहोत. मला हा कार्यक्रम बघून अतिशय आनंद झाला. विशेषतः उद्याची तुम्ही सर्व जे रस्ते आलात तर माझ्या संजयला असं वाटलं असतं एवढा मी मोठा कार्यक्रम केला. मी एकनाथ शिंदेवर बोललो तर शक्य असेल तर बघा या, माझा संजय खुश होईल असं बोललो. एकनाथजी म्हटले, भाई पाऊस आहे, नाही हेलिकॉप्टर घेऊन गेला, पाऊस आहे, ढगाळ वातावरण आहे, आता परवानगी मिळणार नाही, तर मी 10 मिनिटं का होईना मी हेलिकॉप्टर घेऊन गेलो असतो. पण सांगितलं शिंदे साहेबांनी देखील मला शुभेच्छा दिल्या आणि मला सांगितलं, भाई आपण पालकमंत्र्यांना सांगा, आपण शब्द राखा, मी सांगेन जेवढा संजय कदम विकास मागेल तो विकास संजय कदम आपण देणार आहोत. अशा पद्धतीचा एकनाथ शिंदे साहेबांना देखील आदेश.
रत्नागिरी जिल्ह्यात मनसे पदाधिकारी नियुक्त्या रद्द करण्यात आल्या आहेत. एक महिन्यांपूर्वी मनसे सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी नियुक्त केलेले पदाधिकारी यांना मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी स्थगिती दिली आहे. त्यावेळी एकच खळबळ उडाली आहे.
राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने रत्नागिरी जिल्ह्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या पदनियुक्तीस ताबडतोब स्थगिती देण्यात आली आहे. यामध्ये जुनैद बंदरकर उपजिल्हाध्यक्ष राजापूर विधानसभा, अरविंद मालाडकर उपजिल्हाध्यक्ष रत्नागिरी विधानसभा, सचिन शिंदे तालुकाध्यक्ष रत्नागिरी, मिलिंद भाटकर शहर अध्यक्ष रत्नागिरी, संदेश साळवी तालुकाध्यक्ष चिपळूण, राजेंद्र गांजरे शहर अध्यक्ष चिपळूण यांचा समावेश आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आवार येथे कर्करोग निदान अत्याधुनिक व्हॅन फिरते रुग्णालयाचा फीत कापून कर्करोग तपासणी मोहिमेचा शुभारंभ पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ले, प्रांत अधिकारी जीवन देसाई, राहुल पंडित, बंड्या साळवी, बिपिन बंदरकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी कर्करोग निदान अत्याधुनिक व्हॅनची पाहणी केली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर जगताप यांनी व्हॅनबाबत पालकमंत्र्यांना माहिती दिली. जिल्ह्यामध्ये मे आणि जूनमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये गावभेटीतून व्हॅनमध्ये मुख, स्तन आणि गर्भाशय मुख कर्करोग तपासणी करून कर्करोगाचं निदान केलं जाणार आहे. विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागातील लोकांपर्यंत महत्त्वपूर्ण तपासणी सेवा पोहोचवणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. तरी या संधीचा मोफत लाभ घेऊन नागरिकांनी मुख, स्तन आणि गर्भाशय मुख कर्करोगाची तपासणी करून घ्यावी असे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. यंदा मान्सून वेळेआधीच राज्यात दाखल झालाय. दरवर्षी मान्सून महाराष्ट्रात 7 जूनला दाखल होतो, पण यावेळी 25 मे रोजीच मान्सून राज्यात दाखल झालाय. केरळमध्येही वेळेआधीच मान्सून दाखल झाला होता. आता मान्सूनची प्रगती पाहता पुढील काही तासात मुंबई आणि पुण्यात धडकणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. पुण्यात आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण असून पावसाची रिपरिप सुरू आहे. कोकणासह मुंबई उपनगर आणि ठाणे परिसरात ढगाळ वातावरण आहे, तर पालघरमध्येही पहाटेपासून दमदार पावसानं हजेरी लावली आहे. मान्सूनचं आगमन झाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यातील बहुतांश शेतकरी हे खरीप पिकाच्या शेतीसाठी मान्सूनच्या पावसावर अवलंबून असतात. त्यामुळे मान्सूनच्या आगमनानं शेतकरी सुखावले आहेत. तसेच मान्सूनच्या आगमनानं गेल्या 2-3 महिन्यांपासून उकाड्याचा सामना करणाऱ्या सर्वसामान्यांना दिलासा मिळालाय. महाड शहरात अत्यंत हलक्या दर्जाचं प्लास्टिक माल बाहेरील राज्यातून येऊन आपल्या राज्यात आणि आपल्या शहरात विकत आहेत आणि आपल्या स्थानिक व्यापारी वर्गावर अन्याय होत आहे. यासाठी मनसे शहर अध्यक्ष पंकज उमासरे यांनी मनसे स्टाईलने त्यांचा समाचार घेऊन त्यांना त्यांच्या राज्यात जाऊन विका, आमच्या राज्यात विकायचं नाही असं स्पष्ट शब्दात बोलून त्यांनी महाड येथील स्थानिक व्यापारी वर्गाला सहकार्य केलंय.
नमस्कार, मी पंकज उमासरे, मनसे महाड शहराध्यक्ष. काल गुजरात पासिंगच्या इथं 4 गाड्या आल्यात महाडमध्ये. हे प्लास्टिकचं मटेरियल आहे, एकदम थर्ड क्लास क्वालिटीचं मटेरियल विकतात इथं महाडमध्ये येऊन. आणि इथले महाडमधले इथले व्यापारी आहेत, मी त्यांना कॉल केला, बोललो अशा अशा गाड्या आल्यात, तुम्ही ह्याच्यावर ॲक्शन का नाही घेत. त्यानंतर त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आज महाडमध्ये जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या गाड्या आम्ही परत पाठवत आहोत. आणि ह्याच्यावरती महाराष्ट्र शासन आणि आपले महाड नगरपालिका याचा अजिबात अंकुश नाही. कोणी येऊन कुठं पण येऊन 50 रुपयाची पावती फाडतंय आणि धंदा करतंय. पण बिचारे आपले महाडमधले इथले व्यापारी आहेत जे आजही 20-20 25-25 30-30 हजार गाड्याचं भाडं भरतात, आज त्यांचं खच्चीकरण होतं. आणि हे लोक येऊन एक तासभर 2 तासभर धंदा करतात इथं किंवा दिवसभर गाड्या लावतात आणि आपले निघून जातात. मग नंतर ते माल तुटो वगैरे अगदी एकदम स्वस्त दरात विकतात 50 रुपये, पण तेच 50-100 रुपये जास्त देऊन चांगल्या क्वालिटीचा माल ह्या दुकानदारांकडनं घेत नाहीत. माझी लोकांना पण विनंती आहे की असलं थर्ड क्लास क्वालिटीचा माल घेऊ नका. आणि महाड नगरपालिका आणि पोलीस प्रशासन हे गुजरातवरनं आलेली जी लोक आहेत इथं, यांच्याशी आमचा काही संबंध नाही. आम्ही नेहमीच व्यापाऱ्यांशी संलग्न असू आणि ह्याच्या पुढे सुद्धा व्यापाऱ्यांना सपोर्ट करू, भले तो चादरवाला असू द्या, अजून कुठल्याही प्रकारचा धंदा करणारा असू द्या, पण ह्या पुढे अशा गाड्या ह्या महाडमध्ये दिसल्या नाही पाहिजेत. माझं महाड नगरपालिका आणि प्रशासनाला एकच विनंती आहे की असे जे रस्त्यावर करून धंदे करणारे आहेत यांना त्वरित इथून हाकलून घाला आणि महाड व्यापाऱ्यांच्या आम्ही सोबत आहोत, एवढंच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.
शेडवई मंडणगड तसेच मौजे सुर्ले येथे श्री हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार आणि कलशारोहण सोहळा भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. ग्रामस्थांच्या एकत्रित प्रयत्नातून हे पवित्र कार्य पूर्णत्वास गेलं असून या निमित्तानं गावच्या विकासासाठीही सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम यांनी यावेळी केले. या कार्यक्रमास शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, महिला समन्वयक सौ अस्मिताताई केंद्रे, शिवसेना देव्हारे गण विभाग प्रमुख संजय शेडगे, भिंगळोली गण विभाग प्रमुख दीपकजी मालुसरे, उमरोली गण विभाग प्रमुख आनंद भाटे, माजी उपतालुका प्रमुख संजीव येसावरे, शहर प्रमुख गटनेता विनोद जाधव, सचिव सिद्धेश देशपांडे यांच्यासह पदाधिकारी शेडवई येथील आणि मौजे सुर्ले येथील ग्रामस्थ आणि महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष केदारजी साठे आणि भाजप नेते प्रकाशजी शिगवण यांचीही उपस्थिती लाभली. या पवित्र प्रसंगी सर्वांनी जसं एकत्र येऊन मंदिर उभारलं, त्याचप्रमाणे गावातील तरुणांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी, रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी शासन स्तरावर विशेष प्रयत्न करण्यात येतील अशी ग्वाहीही मान्यवरांनी दिली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.